कोलाड येथे महाराष्ट्र इंडियन रेस्क्यू अकादमीमध्ये आपत्कालीन परिस्थितीत रेस्क्यू ट्रेनिंग. मध्य प्रदेश येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दल एन डी आर एफ टीमने चाळीस दिवसीय बेसिक फ्लड रेस्क्यू कोर्स पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षण कार्यक्रम कोलाड येथे आयोजित करण्यात आला होता. त्याचा समारोप व प्रात्यक्षिकसाठी मध्य प्रदेश एस डी आर एफचे महासंचालक हे उपस्थित होते. सदर प्रशिक्षणात मध्य प्रदेश येथील एस डी आर एफ टीमला विविध प्रकारचे रेस्क्यू ट्रेनिंगचे धडे, थेरी व प्रात्यक्षिकाचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणामध्ये नागरी संरक्षण दल, आपदा मित्र, पोलीस मित्र, N C C cadet, N S S स्वयंसेवक, रेस्क्युअर, गिर्यारोहक आणि सामाजिक संस्थांमध्ये पुढाकाराने समाजकार्य करणारे स्वयंसेवक उपस्थित होते. यात विविध रेस्क्यू पद्धतीचे प्रशिक्षण, गाठींचे प्रकार, प्रथमोपचार, C P R, scuba, ascending, descending, boat handling, boat paddling.
Indian rescue academy ही अकरा वर्ष जुनी संस्था आहे. या संस्थेमध्ये जवळजवळ एकोणीस ते वीस वेगळ्या वेगळ्या राज्यांमधनं लोक ट्रेनिंगला येतात. आज इथे मध्य प्रदेशमधील होमगार्डचे एक- शंभर लोकांचं ट्रेनिंगची बॅच पूर्ण झाली. त्याच्यासाठी त्यांचे डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस इथे त्या कार्यक्रमासाठी आलेले होते. त्यांना आपण बेसिक लाईफ सेव्हिंगपासनं ॲडव्हान्स स्कुबा डायव्हिंगपर्यंत सर्व वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण देतो आणि फ्लड वॉटर आणि रॅपिड वॉटर रेस्क्यू याच्यामध्ये आपण अ, सगळ्या देशातल्या वेगळ्या वेगळ्या राज्यांना इथे ट्रेनिंग देतो.